सर, काय सांगाल, आज अ, तुम्ही एक रास्ता रोको आंदोलन केलं आहे आणि काय त्या अ, गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आणि किती दिवसात अ, सदर कंपनी हा अ, आश्वासन काही तुम्हाला दिलं आहे का?
मी विनोद बांते, जिल्हा परिषद सदस्य आणि गटनेता आहे. आमचं जिल्हा परिषद अंतर्गत म्हणजे सालेबर्डी सिरसघाट गाव येत आहे, तिथं त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सुद्धा रोड आहेत जे नवीन आत्ता बनवले होते. समर्थ स्वामी समर्थ कंपनी यांनी अवैध वाहतूक करून त्या ठिकाणी रोड पूर्ण पूर्ण फोडलेले आहेत. तीन गाव सालेबर्डी, सिरसघाट आणि अजिमाबाद अशा गावातून विद्यार्थी सिल्लीला मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी जात असतात. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी रोज येण्या जाणं करतात. ते रोड एवढे नुकसान करून ठेवलं त्यांचं की गड्डे पडले आहेत, त्या गड्ड्यामध्ये मुलं पडतात, सायकलनी पायी जाऊ शकत नाही, एवढी दुर्दशा झाली आहे. त्यामुळे तेथील शेतकरी आणि तेथील गावकरी हे लोक उग्र झाले होते आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाला मी भेट दिली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर असं कळलं पुन्हा की नुसतं रोडाचाच विषय नव्हता, तर त्या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये हॅश गेली, म्हणजे राख आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेली आणि त्या त्याच्यामुळे मागच्या वर्षी सुद्धा पीक आलेलं नाही, नुकसान झालं त्यांचं. यावर्षी सुद्धा त्यांनी काम करून देतो म्हटलं आणि ते राखड उचलून देतो म्हटलं, ती राखड सुद्धा उचलून दिलेली नाही. या अशाच प्रकारे त्या गावातील मुले आज सकाळी शाळेत जात असताना खाली पडले आणि त्यांना मार सुद्धा लागला, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलेला आहे. आणि ते रोड रोडाची दुर्दशा बघता जिल्हा परिषदचे तीस चौपन्नचे रोड आहे जिल्हा परिषद अधिकाराखाली, म्हणजे या लोकांचं असं आहे की जी आर मध्ये तर असं उल्लेख आहे की आपल्या कुठलाही बांधकाम करताना आपले बायपास काढायला पाहिजे, त्याला ते परमानंट करायला पाहिजे, कमीत कमी बांधकाम होतपर्यंत त्यांचं डांबरीकरण केलं पाहिजे. पण या लोकांना डांबरीकरण सोडा त्याचं मुदून सुद्धा त्या ठिकाणी टाकलेलं नाही आहे आणि पूर्ण रस्ते रस्ते पूर्ण खराब करून ठेवलेले आहे. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लोक जमले आणि ते आज आंदोलन केलं. या आंदोलनाचे फळ असं मिळालं की ते लोक अधिकारी आलेत, त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली आणि दहा दिवसामध्ये रोड आणि शेतातली हॅश पूर्ण उचलून देण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि दहा दिवसापर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार आहोत. यानंतर आम्ही पूर्ण नवीन पुराणा हायवे आणि सिंगोरीपर्यंतच आहे, तर या सात दहा गावामध्ये आम्ही पुन्हा जन आंदोलन करण्यास आम्हाला त्यांनी बाध्य केलं तर आम्ही पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहोत.